जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. लाखो भाविक पंढरीत येत असतात आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्याचबरोबर पंढरपूर तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी विविध विकास कामे करण्याची जबाबदारीही मुख्यमंत्री वारकरी महामंडळ पार पाडणार असल्याचं शासन आदेशात नमूद केलं आहे. चंद्रभागेच्या अलीकडील तीरावर घाट जोडणीचं काम 7 वर्षापूर्वी सुरू करण्यात आलं होतं. 24 कोटी रुपये खर्चाचं हे काम 2020 मध्ये कुंभार घाटाची भिंत कोसळल्यानंतर बंद पडलं, ते आजतागायत बंद आहे. आता वारकरी महामंडळ चंद्रभागा नदीच्या दोन्ही तीरावर घाट बांधणी व चंद्रभागा नदीवर विप्रदत्त घाट ते शेगाव दुमाला हद्दीतील म्हसोबा मंदिर झुलता पूल पादचारी मार्ग तयार करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री वारकरी महामंडळ पार पाडणार आहे. चंद्रभागा नदीवर विप्रदत्त घाट ते म्हसोबा मंदिर असा पूल झाल्यास चंद्रभागा नदीच्या पैलतीरावरील 65 एकर आणि शेगाव दुमाला भटुंबरे आदी हद्दीतील विविध मठातील भाविकांना या झुलत्या पुलावरून थेट श्री विठ्ठलाच्या पदस्पर्श रांगेसमीप येता येणार असल्याचं, भाविकांची यामुळे मोठी सोय होणार असल्याचं म्हटलं जात आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालखी दिंडी सोहळ्यासाठी प्रत्येक दिंडी चालकांना 20,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा मागील महिन्यात केली होती. त्यांच्या या घोषणेचे वारकरी संप्रदायिक आणि भाविकांमधून मोठे स्वागत झाले होते. तर 28 जून रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना राज्यातील वारकरी भाविकांना सोयी सुविधा देण्याच्या हेतूनं मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करणार असल्याची घोषणा त्यांनी केली होती. 14 जुलै रोजी या मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचा शासन आदेश काढण्यात आलाय. या महामंडळाचे मुख्यालय पंढरपुरात असणार असून भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. या महामंडळाच्या माध्यमातून वारकरी भाविकांसाठी विविध योजनांची अंमलबजावणी होणार आहे. तर परंपरेने वारी करणाऱ्या वयोवृद्ध भाविकास पेन्शन देण्याबाबत देखील कार्यवाही केली जाणार असल्याचं शासन आदेशात म्हटलं आहे.
आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर 15 ते 17 जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. 16 ते 18 जुलै, 3 रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि 65 एकर सोलापूर रोड, शेगाव, दुमाला, पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.